नमस्कार, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत साखरवाडी या गावात. कौल जनमताचा खासदार उद्या या कार्यक्रमाअंतर्गत आपण जाणून घेणार आहोत या लोकांच्या समस्या काय आहेत, कोणाला मतदान करणार आहेत ते.
दोन हजार चौदा मध्ये आम्ही भाजप सरकारला निवडून भरघोषणा दिले, कर्जमाफीच्या हिशोबावर दिले, लाईट बिलाच्या हिशोबावर दिले, शेतकऱ्यांच्या अनेक समस्यावर आम्ही भरघोषणा निवडून दिले.
हम्म.
पण आज तागायत भाजपचे कार्यकर्ते आमदार झाले, खासदार झाले, आज सुद्धा प्रक्रिया काय म्हणजे अजून विचारायला नाही बाबा काय आला राहिला सायला. दोन हजार सतरा अठरा सालातला आम्ही न्यू फलटण शुगर वर्क्सला ऊस घातलेल्या लोकांचा आज पावणे दोन वर्ष झाला आमचा प्रश्नाचा निलंबित प्रश्न पडला बिलांचा. शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही फार हायकोर्टापर्यंत गेलो, त्याच्यात सुद्धा माणसं आजेकाचे नेत्यांनी काय असेल ती मोठ्या दिग्विजय नेत्यांनी त्यात खो घातलाय आणि जाग्यावर स्टॉप केलाय. आम्ही न्याय मागाय गेलो तरी नुसते आम्हाला आश्वासनं देत चालले, तर आज देऊ उद्या देऊ, चार दिवसात करू, चार आठ दिवसात करू. मग आम्ही काय ऊस घातला म्हणजे आमची काय चूक झाली का? जो आमचा साखरवाडी कारखान्याचा विषय संपवल, आम्हाला व्यवस्था सुविधा देईल, शेतकऱ्याच्या समस्या मिटवल, तो आम्ही निर्णय व्यवस्थित घेऊ आणि त्या खासदार कुणी असो, कुठल्या पार्टीचा असो, त्याला आम्ही घरघोषाने निवडून देऊ.
आता तर आमची पसंती कोणालाच नाही. सरकार पक्षातले आणि विरोधी दोघांचेही लक्ष दुर्लक्षच आहे या गोष्टी. आम आपले खासदार असतील किंवा विद्यमान आमदार असतील, कधीतरी येऊन लोकांच्या समस्या विचारायचा प्रश्न केलाय का?
कोणत्या समस्या जाणवत नाहीत का?
कुठल्या? हा, भरपूर समस्या आहेत सगळ्या शेतकऱ्यांच्या आहेत, कामगारांच्या आहेत.
कोणत्या समस्या जाणवत
एक तर आत्ताचा विक्रमी म्हणजे कामगारांचा इतका मोठा प्रश्न आलाय, कामगार सुद्धा पाच मृत्युमुखी पडले.
जो या कारखान्याचा प्रश्न मार्गी लावेल आणि जो कारखान्याच्या बिलासंदर्भात असेल किंवा शेतकऱ्याचा प्रश्न असेल, बावन्न कोटी रुपये अ, क- शेतकऱ्यांचं देणं लागते आणि आठ कोटी रुपये जर कामगाराचं देणं लागत असेल आणि याच्यासाठी जर कोणत्याच गोष्टीत सरकार लक्ष घालत नसेल तर आम्ही मतदानावरती पूर्णपणे बहिष्कार घालणार आहे.
हा, खासदारकीच्या निवडणुकीत कोणाला पसंती देणार आहे? भाजपला. तर आपण कोणाला मतदान करणार आहे?
आम्ही राष्ट्रवादीलाच मतदान करणार आहे. ती स्थानिक प्रश्न स्थानिक वस्तुस्थिती बघून थोडंसं मतदान केलेलं बरं पडतं. त्याच्यासाठी मी जायचं आणि आमच्या मित्रांनी कारखान्याचा प्रश्न मा प्रश्नाच्या मुळाशी गेलं पाहिजे. आम माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही वाटतं साखरवाडीचा प्रश्न सुटला पाहिजे.
उमेदवार डिक्लेअर झाला नाही. डिक्लेअर झाल्यावर काय विषय असेल तो माणूस बघून करणार आणि जो हा कारखान्याचा प्रश्न सोडवल त्याच्याकडे निश्चितच जाणार.
हा,
जे सामान्य लोकांचे, शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे प्रश्न सोडवेल त्यालाच आम्ही मतदान करणार.
विद्यमान खासदार या भागात किती वेळा आले?
गेल्या पाच वर्षात आले ते, आता त्यानंतर परतच्या पाच वर्षात आले.
माढा लोकसभा मतदारसंघातलं अ, प्रश्न जास्त करून सुटलं नाही. साखरवाडीचा कारखाना असेल, शेतकऱ्यांची बिलं मिळाली नाहीत, कामगार वाऱ्यावर सोडलेले आहेत कारखानदारांनी.
येणाऱ्या काळात तुम्ही कोणाला पसंती देणार आहे?
उद्धव साहेब ज्यांना अ, संमती देतात त्यांचा प्रचार आम्ही करू.
मला एक सांगायचं, मला एक गुंठा सुद्धा जमीन नाही, पण मला एक म्हणायचं, जर शेतकऱ्यांची बिलं झाली तर आम्ही जे साखर पाच पन्नास ड्रायव्हर लोक आहेत त्यांचं आमचं पोट पाणी चालू आहे.
बर. बर. बर.
जर शेतकऱ्याची बिलच नाही झाली तर आमचं पोट पाणी चालणार कसं?
येणाऱ्या
जो कारखान्याची बिलं दिली व्यवस्थित त्याला आपली पसंती आहे.
तर या ठिकाणी आपण जाणून घेतल्या लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया. येणारा खासदार कोण असेल, काय असेल, त्या संदर्भात लोकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. असाच कार्यक्रम उद्या आपण पुढील गावात घेऊन येणार आहोत. कॅमेरामॅन रोहन चव्हाणसह अनिल पिसाळ, महाराष्ट्र न्यूज.